उद्देश असा आहे की काल माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पालकमंत्री धनंजयजी मुंडे यांनी खूप मोठी इथं सभा घेतली. लाखो करोडो रुपये जनतेचे या सभेच्या नावावरती अं, उधळले गेले आणि बीडकरांना काय दिलं तर ह्या खडी आणि मुरुम. याच प्रकारे पाठीमागे ज्यावेळेस इथे देखील एक महा सरकार आपल्या असं मोठा एक आंदोलन अं, त्यांनी सभा ठेवली होती आणि त्यावेळेस देखील बीडकरांना विचारलं होतं की बीडकरांना मुख्यमंत्र्यांनी व उपमुख्यमंत्र्यांनी काय दिलं तर केळं म्हणून आम्ही असं आंदोलन केलं होतं. आणि आजही आम्ही जर बीडकरांना विचारत आहोत की काल पवार साहेबांनी एवढा मोठा खर्च केला अजित पवार साहेबांनी आणि या जनतेला बुराळ करण्याचं काम केलं, तर कालही बीडमध्ये रस्ते खराब असताना या रस्त्यावरती त्यांना हेलिकॉप्टरने येऊन देखील अगर रस्त्यावर चालताना आदळे होऊ नये म्हणून बीडकरांच्या नशिबामध्ये ही खडी आणि मुरुम देण्याचं काम केलंय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सरकारचं करायचं काय तर खाली मुंडकं वर पाय. बीडकरांना या अजित पवार साहेबांनी काय दिलं तर खडी आणि मुरुम, हे असा बीडकरांचा सवाल आहे.